नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनल फेसबुक पेजमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या सोयाबीनची पेरणी करत आहोत. पाठीमागलचा एक आपण व्हिडिओ केलेला होता की त्या व्हिडिओमध्ये आपण सुचवलं होतं की आपण बी बी एफच्या सहाय्याने पेरणी करणार आहोत, ज्यामध्ये कसं चार काकऱ्या किंवा पाच काकऱ्यानंतर सरी येत असते. आता तुम्ही बरेच जण टोकन करत असताना काही जणांची रेग्युलर पेरणी असते, काही जण बेडवर टोकन करतात. तर बी बी एफचा काय फायदा आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि आपण पेरणी करण्यासाठी जी कुठली खतं वापरलेली आहेत आणि जी बियाणं वापरलेलं आहे, बीज प्रक्रिया कशा पद्धतीने केलेली आहे आणि महत्त्वाचं पेरणीची पद्धत, कारण काय होतं बरेच जण एक्स्ट्राचं बियाणं वापरतात, आपण बियाणं लिमिटेड वापरत आहोत. आणि बी बी एफच्या सहाय्यानं कसं होतं, मोजून बियाणं पडल्यामुळं झाडाची संख्या व्यवस्थितरित्या मेंटेन राहते. आणि दुसरी गोष्ट जी आहे ती जे दाटी होते, दाटीमुळे जे झाड फुटवा करत नाही, अशा गोष्टीचा आपल्याला प्रॉब्लेम येत नाही आहे. यामध्ये बऱ्याच जणांचं असं म्हणणं असेल की या सरीचा फायदा काय. आता तुम्हाला व्हिडिओ जसा आपला पुढे जाईल तसं तुम्ही सांगणारच आहे. या प्लॉटचे आपण सविस्तर जे काही बीज प्रक्रिया आहे, पेरणी आहे, दुसरी गोष्ट पेरणीनंतर वापरण्याचं तणनाशक, त्या संदर्भात सविस्तर माहिती आपल्या सर्व व्हिडिओमध्ये राहणार आहे. तर यामध्ये आपण सर्वात प्रथम बीज प्रक्रियेपासून सुरुवात करत आहोत. आपल्याला प्रारंभ एक्स्ट्रा जे की कार्बॉक्सिल थायरम नावाचा टेक्निकल घटक आहे आणि निलायन ज्यामध्ये थायमेथोक्झाम तीस टक्के एफ एस असा टेक्निकल घटक आहे, हे आपण बीज प्रक्रियेसाठी वापरत आहोत. यामध्ये कसं खोडकीड, मर आणि जी काही जमिनीतील बुरशीचे प्रकार आहेत सर्व आपलं कोहरून जातात. सुरुवातीला येणारा चक्री भुंगाचा अटॅक आणि जी काही गोगलगाय उग पैसा कीड वगैरे आपल्या उगवणाऱ्या रोपामध्ये त्रास करते ते आपल्याला त्रास करत नाही. या पद्धतीने त्याचा आपल्याला फायदा होऊन जातो. तर आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही अडीचशे अडीचशे एम एल आपण शंभर किलो बियाण्यासाठी हे प्रमाण घेत आहोत. प्रारंभ एक्स्ट्रा अडीचशे एम एल, निलायन अडीचशे एम एल, दोन्ही एकत्र मिक्स करून आपल्याला पाचशे एम एल तयार होतं. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्या पद्धतीने आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून त्या औषधाचं व्यवस्थितरित्या सोल्युशन तयार झालं पाहिजे. औषधाचं व्यवस्थितरित्या सोल्युशन तयार झाल्यानंतर आपल्याला ते काय करायचं आहे, व्यवस्थित त्या बॉटलमध्ये हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर दोन मिनटं आपल्याला थांबायचं आहे. व्यवस्थितरित्या बियाणं ताडपत्रीवर आपल्याला पसरून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला औषध बियाण्यावर व्यवस्थितरित्या पिचकारीच्या साह्यानं मारायचे. तुम्ही बिसलेरीच्या बॉटलला होल पाडूनही करू शकता किंवा तुमच्याकडे स्प्रे पंप असेल तर त्यांनाही तुम्ही करू शकता. आपल्याला बियाणं अशा पद्धतीनंतर पसरून टाकल्यानंतर त्याच्यावर औषध टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही बाजूनं दोघा जणांनी पकडून आपल्याला बियाणं हलवायचं आहे, जेणेकरून बियाण्याला व्यवस्थितरित्या कोटिंग झाली पाहिजे. उजव्या डाव्या बाजूला आपण करू शकतो, समोर मागे करू शकतो, जेणेकरून बियाण्याला सर्व बाजूनी बियाणं औषध व्यवस्थित लागल्यानंतर आपलं बियाणं डॅमेज पण होणार नाही आणि त्याची सीड ट्रीटमेंट व्यवस्थित होऊन आपल्याला त्याचे रिझल्ट चांगले मिळतील. बरेच जण मशीनवर सीड ट्रीटमेंट करतात किंवा हाताच्या साह्यानं चोळून पण सीड ट्रीटमेंट करतात. आपल्याला तशी पद्धतीने न करता आपल्याला आपण जसं घोळतोय या पद्धतीने आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे, जेणेकरून आपल्याला त्याचे रिझल्ट सर्वोत्तम मिळतील. आणि बियाणं सीड ट्रीटमेंट व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला काही वेळासाठी ते सुकत ठेवायचे, जेणेकरून त्याच्यावर जे औषधाचं अनावरण तयार झालेलं आहे त्यातील फक्त औषध बियाण्यावर राहून पाण्याचा जो अंश आहे तो हवेद्वारे उडून गेला पाहिजे आणि डार्क असा कलर बियाण्याला आल्यानंतर आपल्याला ते बियाणं पोत्यामध्ये भरून घ्यायचं आहे. ही जी बीज प्रक्रिया मित्रांनो, तुम्ही पेरणीपूर्वी एक दोन महिने अगोदर किंवा पंधरा दिवस अगोदर, आठ दिवस अगोदर, दहा दिवस अगोदर कधीही करू शकता. ऐन पेरणीच्या वेळी बीज प्रक्रिया करणं शक्यतो टाळायचं, कारण काय असतं, घाई गडबडीचा कालावधी असतो, त्यावेळेस बीज प्रक्रिया करणं लक्षात राहत नाही आणि ऐन वेळेला आपल्या जवळ औषध नसतं. तर आपण बियाणं खरेदी ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्याला बियाणं खरेदी करून त्याची बीज प्रक्रिया व्यवस्थितरित्या करायची आहे. आणि व्यवस्थितरित्या बियाणं सुकल्यानंतर आपल्याला जसं स्क्रीनवर दाखवत आहोत त्या पद्धतीने आपल्याला बियाणं पोत्यामध्ये साठवून ठेवायचे आहे. हे बियाणं आपल्याला पेरणीच्या वेळेस बाहेर काढायचं आहे. आपण पेरणीसाठी सिंगल सुपर फॉस्फेट वापरत आहोत. बरेच जण डी ए पी किंवा वीस वीस झिरो तेरा, चौदा पस्तीस चौदा असे खतं वापरतात. आपण सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करत आहोत. हे वापरण्यामागचं कारण पण तुम्हाला मी समोर सांगणार आहे. आणि त्याच्यामध्येच आपल्याला सल्फर, झिंक मिक्स असणारं सल्फर आपण घेत आहोत. झिक्का सल्फ नावानं आपण घेत आहोत. त्याच्यामध्ये सल्फर आणि झिंक हे दोन्ही मिक्स असतं, ज्यामुळे पिकाच्यामध्ये जे काही पिवळापणा पडतो किंवा जे काही पिकाचे कलर आपल्याला व्यवस्थितरित्या दिसत नाही, अशा वेळेस ते चांगलं आपल्याला काम करून देतं. मुळांचा विकास व्यवस्थित होतो आणि शेंडा व्यवस्थितरित्या चालल्यामुळं त्याचे जे समोरचं संगोपन आहे, फुटवा वगैरे, हे सर्व गोष्टी व्यवस्थित होतात. सिंगल सुपर फॉस्फेट आपण प्रति एकरी दोन बॅग घेत आहोत आणि त्याच्यामध्ये झिंक सल्फर जे की चार किलोची बॅग येते ते आपण चार किलो प्रति एकर याप्रमाणे घेत आहोत. सुपर फॉस्फेट वापरण्यामागचं मी मेन कारण मित्रांनो असं आहे की सिंगल सुपर फॉस्फेटचा विषय कसा होतो, जमिनीत ते पडल्यानंतर ज्या ठिकाणी पडलेलं आहे त्याच ठिकाणी ते राहतं, वाहून जात नाही. डी ए पी वीस वीस झिरो तेरा, दहा सव्वीस, बारा बत्तीस सोळा हे खताचा आपण मागच्या वर्षी त्याच्या अगोदर अनुभव घेतलेले आहेत. जमिनीत पेरणी केल्यानंतर त्याचं पाणी तयार होऊन पावसाच्याद्वारे ते जमिनीच्या बाहेर निघून जायला चालू होतं. आपल्याला खताची आवश्यकता साधारण पंचवीस दिवसानंतर आपल्याला खत लागतं, तोपर्यंत खत हे जे तुम्ही इतर खतं पेरताय ते जमिनीच्या बाहेर निघून गेलेले असतात. सुपर फॉस्फेट जागेवरच राहतं आणि खर्च कमी होतो. बियाणं आपल्याला टाकताना व्यवस्थितरित्या बियाणं टाकायचं आहे. बॅग फोडताना उलट्या दिशेनं फोडले, तुम्ही बघता व्हिडिओमध्ये पण आपण उलट्या दिशेनं बॅग फोडलेली आहे. त्या संदर्भात सविस्तर व्हिडिओ आपण एक दिलेला आहे. आणि बियाणं पेरणी करत असताना आपल्याला थोडंसं बियाणं बॅगमध्ये शिल्लक ठेवायचं आहे. ते का शिल्लक ठेवायचं आहे, आपण ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ तयार केलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती त्या संदर्भात दिलेली आहे. आपण बी बी एफ सहाय्य यंत्राच्या सहाय्याने पेरणी करत आहोत. ह्याला प्रत्येक खोके असतात, खोक्यामध्ये आपल्याला बियाणं टाकायचे आणि ते बियाणं उचलताना मोजूनच बियाणं उचलतं, सिंगल सिंगल बीज उचलत असतं. प्रति एकरी साधारण पंधरा ते सोळा किलो बियाणं, फक्त एवढंच बियाणं मित्रांनो एकरी पडतं. आणि पाच काकऱ्यावर सरी असल्यामुळं आपल्याला जे काही हवा वगैरे खेळती राहायची ह्या गोष्टीमध्ये आपल्याला त्याचा फायदा होऊन जातो. पाच काकऱ्यावर सरी असल्यामुळे आपल्याला बियाणं खूप कमी लागत असतं, कारण प्रति एकरीमध्ये जवळपास आपल्या बारा तेरा काकऱ्या वाचणार आहेत आणि त्याचे रिझल्ट आपल्याला सर्वोत्तम मिळणार असतात. यामध्ये दोन मिनिटापूर्वी बोललेला तो विषय तुम्हाला की मी सिंगल सुपर फॉस्फेट खत घेतलेला आहे, हे का म्हणून घेतला असा बऱ्याच जणांचा प्रश्न असेल, तर त्यामागचं कारण मित्रांनो सोयाबीन हे पीक फक्त फॉस्फरसची त्याला आवश्यकता जास्त असते. नत्र हे सोयाबीन स्वतः तयार करत असतं किंवा वरण जरी लागलं तरी आपण फवारणीच्या माध्यमातून देऊ शकतो. पोटॅशची आवश्यकता आपण फवारणीच्या माध्यमातून भागवू शकतो. आपल्याला जमिनीत जास्तीत जास्त फॉस्फरस देणं आवश्यक आहे आणि सल्फर झिंक देणं आवश्यक आहे, त्यामुळे आपण ह्या खताचा वापर करत आहोत. आपला खर्चही त्याच्यामध्ये कमी होत आहे. या पद्धतीने त्याचं नियोजन झालेलं आहे. कारण इतर खताचा वापरायला गेलो तर आपले पैसे खूप जात आहेत. तेच खत आपण जर सुपर फॉस्फेट वापरलं तर आपले पैसे कमी जातात, का अतिरिक्त खर्च आपला कमी होऊन जातो.
तर तुमचा प्रश्न असेल की बी बी एफ यंत्राचा नेमका फायदा काय आणि बाजूला आपण सऱ्या टाकण्याचा बेनिफिट काय असतो, कारण बरेच जण सऱ्या टाकण्यासाठी नको म्हणतात, आपण बेडवर टोकन करू म्हणतात. बेडवर टोकन करण्यामध्ये आणि असं बी बी एफ यंत्राच्या सहाय्याने पेरणी करण्यामध्ये जे की पाच काकऱ्यावर एक सरी सोडत असतं, याच्यामध्ये काय डिफरंट आहे आणि काय फायदे आहेत या संदर्भात सविस्तर माहिती आपण पुढे घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने साईडनं सर परत असते. आता हे ट्रॅक्टरची डावी बाजू आहे आणि हे ट्रॅक्टरची उजवी बाजू आहे, या पद्धतीने सऱ्या पडतात. याचा फायदा काय असतो मित्रांनो, ज्यावेळेस जास्त पाऊस होतो ना, एक्स्ट्रा जे काही पाणी आपल्या शेतामध्ये होणार आहे ते पाणी या सरीद्वारे निघून जात असतं. आणि आपल्याला पाऊस काळ कमी झाला, समजा आपल्याला पाणी देण्याची आवश्यकताच पडली, आपण धरूया की एखाद्या दिवस आवर्षण पडलं, पाण्याची उपलब्धता आपल्याला कमी झाली, तर त्यावेळेस ह्या सरीच्या माध्यमातून आपण पाणी दिलं तर आपलं सोयाबीन दोन्ही बाजूनं भिजतं, ओलावा ते व्यवस्थितरित्या पकडतं आणि उत्पादनात आपल्याला मदत होते. दुसरी गोष्ट, जास्त प्रमाणात जर पाऊस झाला तर जास्तीचं पाणी जे या सरीमधून निघून जाणार आहे त्याचा तर फायदा आपल्याला आहेच, कारण अतिरिक्त ओलावा झाला तरी आपलं सोयाबीन ॲव्हरेजला मार खात असतं. आणि महत्त्वाचा विषय, ज्यावेळेस जास्त पाऊस झडगं लागतं त्यावेळेस फुलकूच जी होते, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे हे प्रॉब्लेम आहेत की फुलधारणा भरपूर होते पण माल व्यवस्थित धरत नाही. त्यावेळेस काय होतं, जास्तीचं ओलावा झाल्यामुळं आणि जास्तीचं पाणी फुलामध्ये साचल्यामुळं, जास्तीचं पाणी फुलामध्ये साचल्यामुळे काय होतं, फुलं नासतात. कारण बऱ्याच वेळेस तुम्ही लक्ष करून ऑब्झर्वेशन करून पहा, त्यावेळेस फुलात पाणी साचून राहिलं, फुलधारणा भरपूर होते पण फुलात पाणी साचून राहिलं की फुल सडायला चालू होतात, सेटिंगला आपल्याला प्रॉब्लेम होतो. तेच या पद्धतीने असल्यामुळं, कारण जवळपास एक आकडी आपली बुडते, हवा खेळती राहिल्यामुळं जे काही फुलामध्ये आतमध्ये काही जे काही पाणी साचलेलं आहे किंवा अतिरिक्त ओलावा जो पानांवर किंवा फांदींवर खोडांवर जो काय राहिलेला आहे तो ओलावा लवकर कमी होतो. त्याच्यामुळे आपल्याला बी बी एफ पेरणी यंत्राच्या सहाय्याने पेरणी करणं खूप आवश्यक आहे मित्रांनो. तुम्ही बी बी एफनं पेरणी करायची नसेल तर तुम्ही वरती स्क्रीनवर एक फोटो पाहताय, या पद्धतीने रेग्युलर पेरणी यंत्राला पण साईडनं सऱ्या सोडू शकता, जेणेकरून पाच काकऱ्यावर एकदा आपली सरी सुटली तर जे काही अतिरिक्त ओलावा आहे तो कमी होऊन जाईल आणि पिकाला हवा खेळती राहिल्यामुळे त्याचा फुटवा आणि जे काही फुलधारणा आणि फळधारणा जे काही व्हायचे त्याच्यामध्ये त्याला नक्कीच फायदा होईल. तर या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. तर हे होते बी बी एफ पेरणी यंत्राचे फायदे. तुम्ही रेग्युलर पेरणी यंत्राला पण जसं जुगाड सांगितलं त्या पद्धतीने करू शकता. आपला उद्देश एकच आहे मित्रांनो, पाच काकऱ्यावर सरी राहायला पाहिजे, जेणेकरून एक्स्ट्राचं पाणी निघून जावा आणि पिकाला जे काही अतिरिक्त पाणी होऊन जे उत्पादनात घट होत आहे ती घट होऊ नये, या पद्धतीने आपल्याला नियोजन धरायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशा शेतीविषयक माहितीसाठी आपल्या इंस्टाग्राम व फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर यासमोरची माहिती आहे पेरणीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत मारण्याच्या तणनाशकाती, त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण दिलेली आहे. त्याचा व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर पाहताय, त्या ठिकाणी क्लिक करून तो व्हिडिओ संपूर्णरित्या पाहू शकता. तणनाशक वापरताना कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला त्याचे चांगले रिझल्ट मिळवायचे आहेत या संदर्भात सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तो तुम्ही सविस्तररित्या पाहू शकता. धन्यवाद.